चला फिरायला रानामध्ये. नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आता शेतावरती आलोय आणि आम्ही आता डोंगरावरती फिरायला जाणार आहोत. माझ्याबरोबर आता यश चाळके, त्याचप्रमाणे प्रतीक बामणे आणि असे आम्ही आता चौघजणं रानामध्ये चाललोय. आत्ताच पाऊस इकडे कोकणामध्ये चालू झालेला आहे काही दिवसापूर्वी आणि बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी काय काय ठिकाणी भाजी आलेली आहे. आपल्याला टाकळीची भाजी बघायला मिळेल, धापडा आहे, त्याचप्रमाणे भारंग आहे, काटली बघायला मिळते. डोंगरामध्ये जर आपण वरती गेलो पठारावरती, तिकडे पवारटापा म्हणून आहे, जर पवारटाप्याच्या वर आपण गेलो तर तिथं आपल्याला काटलीची भाजी चांगल्या प्रकारे मिळेल. आणि बरीचशी इकडे कोकणामध्ये काटलीची भाजीसुद्धा बरीचशी लोकं गावा ठिकाणी करून खातात. तर आज आम्ही सुद्धा ही हातामध्ये पिशवी घेतलेली आहे, ही पिशवी घेऊन आम्ही डोंगरावरती चाललोय. तर यश सुद्धा आज आमच्याबरोबर भाजीला आलाय. तर चला तर मग आपण आता जाऊ फिरायला वर. चला फिरायला रानामध्ये.
चाललो काय
हा हा अर्धा शेती साफ केला.
आता इथं आले का तुम्ही?
हो, सकाळी साफ केला तो.
अरे एक ना हे घ्यायची नांगर फली.
रा
काय घ्यायची यश, काय घ्यायची?
नाही काय नाही,
यश, मग काय नांगरकी वगैरे झाली का नाही?
नांगरकी झाले पण आपण एक स्वतः जायत नाही तिकडे.
नाही काय, मग कोण आजोबा वगैरे करतात काम आणि पप्पा?
हो हो, घरातली सगळी मोठी माणसं काम करतात. आपण फक्त बैलगाडा
हा फक्त खायला आहे.
त्याला फक्त एकच नाद आहे, बैलगाडा शर्यत.
बैलगाडा बाकी नंतर आता रसाभात पाहिजे तर माझी येईल, भात पाहिजे त्याची मजा नाही.
मजा नाही, बरोबर. तिघ जण आता वर चाललेत वरती फिरायला डोंगराकडे आणि प्रतीक आता मला तिकडे टाकळीची भाजी आहे त्या ठिकाणी घेऊन चाललाय. आज टाकळीच्या भाजीचा घरी बेत आहे. आम्ही दरवर्षी टाकळीची भाजी करतो. कुड्याची भाजी आहे. आता ही सुद्धा मी मागच्या वेळेला एक 8 दिवसापूर्वी काढली होती आणि मस्तपैकी भाजी होते. तर सुद्धा आम्ही जाताना ही भाजी काढून नेणार आहोत घरी. काय माहिती आहे?
ही भाजी काढता मरेल खालीच पडला तू.
हो, खाली आहे. हे जे आपल्याला समोर दिसतो ना, हा दिंडा आहे.
टाकून
सुकटीमध्ये टाकून ह्या दिंड्याची भाजी होती.
हा.
मध्ये आपण जो जळलेला भाग दाखवलाय तो आज बघा कसा हिरवा झालेला आहे पूर्ण.
हा. हो काय?
सगळ्या
असा मग कातला आपला धबधबा तो का त्या टोकावर दिसतोय काय?
हा.
काही दिवसांनी इथं बैल गाया असे चरायला येतील त्यांचा पोट भरण्यासाठी.
सकाळ संध्याकाळ 2 टाइम इथे गुरवाले म्हणजे गुराखी जे आहेत ते इथं गुरं घेऊन चरायला येतात. बरेचसे म्हणजे गुरवाले येतात. आपल्या गावामध्ये पण बरेच 4-5 गुरवाले आहेत, त्यांचे सुद्धा गुरं इकडे येतात.
चला
आणि वरती पवारटाप आहे, त्या पवारटापेच्या खाली सुद्धा गुरं बरीचशी लोक चारतात आणि चार कापण्याचं सुद्धा काम करतात या ठिकाणी.
हे पाऊस यायला सुरुवात झाली ते रे. गेला मग मी आता पकडतो असा. इकडे मी खेकडे पकडायला येतो मोठे, पण फक्त निसर्गाचा आनंद लुटायला.
इकडे हा यश कायम येतो दरवेळेला फिरायला आणि आज मी यश बरोबर आलोय.
कायम येतो, घेऊन येतो.
यश स्वतः घरी आला होता आज मगाशी आणि बरोबर प्रतीक होता. तो बोलला चला आज जरा आपण फिरायला जायचं वरती आणि भाजी सुद्धा थोडीफार काढायची आपल्याला. यशला इकडची रानची भाजी जाम आवडते.
हा जे आपल्याला हातामध्ये दिसतोय हा टाकळा आहे आणि ह्या टाकळ्याची भाजी एक नंबर लागते चवीला. मी आता रानामध्ये आलोय, माझ्याबरोबर प्रतीक बावणे पाठीमागे, तो सुद्धा भाजी काढतोय आणि मी सुद्धा आता इथे टाकळ्याची भाजी काढतोय. आता अर्धी पिशवी इथे भरलेली आहे टाकळ्याची भाजी काढून आणि आता आम्ही दुसरी सुद्धा कुठली भाजी मिळाली तर ती सुद्धा काढणार आहोत. कुडेची फुलं आहेत ती सुद्धा जाताना घेऊन जाणार आहे घरी, टाकळ्याची भाजी नेणार आहे. म्हणजे ही आमची आजची रात्रीची सोय होईल आज टाकळ्याची भाजी नेली की. आणि अशी दरवेळेला आम्ही इकडे डोंगराच्या जी साईडला जी भाजी येते ती दरवेळेला इकडे 4 महिने आमची पावसामध्ये म्हणजे सतत घरी रानची भाजीच चालू असते. हे बघा, प्रतीक आणि मी असे दोघांनी आम्ही 2 पिशवी भाजी काढलेली आहे. माझी सुद्धा फुल पिशवी भरलेली आहे आणि त्यांनी सुद्धा एक पिशवी भाजी काढली. आणि आता जे आम्ही इथं उभे आहोत तिथे चारी बाजूनी डोंगर आहेत, म्हणजे उंच उंच पर्वत रांगा. आता हे डोंगराच्या बरोबर सानिध्यामध्ये आम्ही आत्ता जवळ आहोत आणि इथे आता पावसाळी दिवस आहे, त्यामुळे पूर्णपणे निसर्ग हा हिरवागार असा निसर्ग आहे आणि अशा निसर्गामध्ये संध्याकाळी फिरण्याचा एक वेगळाच आनंद असतो. आणि यश सुद्धा आपल्याबरोबर दरवेळेला इथे फिरायला येतो आणि त्याचबरोबर प्रतीक तर काय आमचा खासच माणूस आहे, तो दरवेळेला म्हणजे बोलवायलाच येतो घरी की चला आता आपण फिरायला जायचं डोंगराकडे. कारण इकडे डोंगराकडे एकदा आलो की आपलं जे दिवसाचा जो मरगळ असते, जे काय कंटाळा असतो या दगदगीच्या रोजच्या जीवनामध्ये जे काय आपण कामधंदा करून जे आपण कंटाळलेला असतो ते या डोंगराच्या सानिध्यामध्ये ज्या वेळेला आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये इथे फिरायला येतो त्यावेळेला एक वेगळाच आपल्याला आनंद मिळून जातो. असं ही निसर्गाची एक वेगळीच किमया आहे या ठिकाणी. आणि हा प्रतीक सुद्धा आपल्याबरोबर आहे. तर प्रतीक, आज किती काय भाजी काढले?
आज भरपूर भाजी काढली.
बघा, पिशवीभर भाजी काढले आणि
यशने मला भारी मदत केला जाम भाजी काढण्यासाठी.
यशने आम्हाला दोघांना आता भाजी काढायला मदत केलेली आहे. घरी जाताना कुठली आपल्याला जर दुसरी नवीन भाजी मिळत असेल तर ती सुद्धा आपण काढू. तिथे खाली आपड्याची वगैरे भाजी बघू आता मिळते का, ती सुद्धा खायला चांगली लागते. आता या ठिकाणी भाजी काढून झालेली आहे आणि बरीचशी आम्ही इथे भाजी काढलेली आहे ठिकाणी. तर आता आम्ही घरी जायला निघालोय आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि जर का व्हिडिओ चांगला वाटला तर आमच्या कोकणी सफर या यूट्यूब चॅनलवर जर का कोण नवीन असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला असंच कोकणातला एक सुंदर असा एक चांगला व्हिडिओ असेल, एक वेगळाच व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी नक्की माझ्या कोकणी सफर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.